महाराज सांगतात की भगवंताने आपल्याला एवढे इंद्रिय दिलेले आहेत, जवळ सकळ सिद्धी आहे, हात चालावया पाय तव आपले
तीर्थयात्रे जाय चुकू नको, तीर्थयात्रे जाय चुकू नको,
यात्रे जाय
चुकू नको, इंद्रियाची जाय नको नको. दिले इंद्रिय हात पाय कान,
दिले इंद्रिय हात पाय कान, मुख बोलाया वचन,
बोलाया वचन,
नासे जीवापणा भवरोग, नासे जीवापणा भवरोग,
नासे जीवा भवरोग, नासे जाय चुकू नको.
महाराज सांगतात जोपर्यंत इंद्रिय चांगली आहे तोवर तीर्थयात्रा करा, का तर ही आयुष्य आपलं क्षणा क्षणाला कमी होत असतं. ही आजचा दिवस आहे, उद्या महाराज लाखो रुपये दिल्याने येत नसतो. म्हणून महाराज सांगतात की बाबा रे क्षणोक्षणी हाचे करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. अरे क्षणा क्षणाला ही आयुष्य कमी होत आहे. आपण कोणत्या भरमात जीवन जगतो मला कळत नाही. हे प्रत्येक माणूस म्हणतो मी आज मोठा झालोय, आता पुढल्या वर्षी ह्याच्यापासून मोठा होईन, एक मजला झालाय, दोन होते, दोन झालाय, तीन होते. अरे महाराज सांगतात तुला कळतंय का येड्या? महाराज काय सांग, सर्व सुखाशी असा जन्म गेला, एक यतन सुद्धा आपण महाराज सांगतात केलेला नाही. सर्व आशामध्ये हा जन्म आपला निघून जात असतो. म्हणून महाराज सांगतात, एकच सांगतात काय की शेवटची पाळी एक मनुष्य जन्म आणि चुकली वर्म फेरा किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे.
नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित, किती वेळा
जन्म यावे, किती वेळा जन्म यावे.
हरिबोल.
किती वेळा जन्म यावे, किती वेळा जन्म यावे.
महाराज सांगतात, अरे मी किती वेळा जन्माला यायचं, किती फजिती होती काय सांगावा. का तर महाराज सांगतात, काय सांगू गर्भेच्या यातना, मज भोगिता नारायणा येत मळमूत्राचा दाना शना शना तुझो द्यातासे. महाराज सांगतात की ज्यावेळेस आपण आईच्या गर्भामध्ये असतो त्यावेळेस भगवंताला प्रतिज्ञा करीत असतो, ए भगवंता अरे हा गर्भामधून मला बाहेर काढ, ह्या गर्भामधून मला बाहेर काढ.
एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे. दुरिताचे जाळे उगवोनी, दुरिताचे जाळे उगवोनी, दुरिताचे जाळे उगवोनी, दुरिताचे जाळे उगवोनी. आठवीन पाय माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय आठवीन पाय हा माझा नवस.
विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आपल्याला देवाचा स्मरण राहिलेलं नाही. कशा मुळं की आधी होता मुक्त परी झाला बद्ध घेऊन या छंद माझे माझे. महाराज सांगतात आधी जीव मुक्त होता, पण तो बद्ध म्हणजे भ्रष्ट झाला. का झाला? ही घर माझं, ही शेती माझी, ही प्रॉपर्टी माझी, प्रत्येक ह्या माझं म्हणल्यामुळे त्याला दुःख भोगायची पाळी आली. आधी होता मुक्त परी झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. किंवा जीवाला महाराज सांगतात आपल्याला भक्ती मार्गाकडे का वळता आलं नाही? सुख वाटेचे ठाई बहुपाय संताचे, मी त्याच्या पलीकडे जाणार नाही. पुन्हा कुणाला काय वाटतंय माझ्यापासून सगळे श्रेष्ठ आहेत, पण तरी बी मी कीर्तनाच्याच अभंगाच्याच भोवताली चालणार आहे. तुम्ही थोडं फक्त ऐका. विठाला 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 विठाला. महाराज सांगतात आपल्याला भक्तीचा ज्ञान कशामुळे राहिलेला नाही. विषय विषय चापडे पाडून गोड परमार्थे लागे कडून, कडू विषय झाला गोडू ह्या जीवाशी आहे. कशामुळे भक्तीचं ज्ञान राहिलं नाही? अरे जी गोड होतं ती कडू झालं आणि जी कडू होतं ती ह्या जीवाला गोड वाटू लागलं. महाराज काय काय सांगतात? संसार दुःखामुळे चौकडे विंगळा, विश्रांती नाही कुठे, रात्रन दिवस तळमळ, कवना मी शरण जाऊ. भगवान सांगतात की बाबा ह्या संसारामध्ये असे किती बी आले आणि किती गेले ह्याचा अंत नाही.
संसाराच्या अंगी अवघेच व्यसन, संसाराच्या अंगी अवघेच व्यसन, संसाराच्या अंगी अवघेच व्यसन, संसाराच्या अंगी अवघेच व्यसन. आम्ही या कीर्तने या कीर्तने शुद्ध झालो शुद्ध झालो शुद्ध झालो, माये सोहळे आले त्रिभुवनी, आता हे सोहळे झाले त्रिभुवनी. आम्ही या कीर्तने शुद्ध झालो शुद्ध झालो शुद्ध झालो, आता हे सोहळे झाले त्रिभुवनी, आता हे सोहळे झाले त्रिभुवनी.
त्यावेळेस महाराज सांगतात की संसार, एका साधकाने तुकाराम महाराजाला विचारलं, महाराज तुम्ही आम्हाला सांगता संसार दुःख आहे, संसारात दुःख आहे, संसारात त्रास आहे, मग तुम्ही केला नाही का हो? तुकाराम महाराजाला ते साधक विचारतं.
संसाराच्या नावे झाला शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता पुण्य धर्म केला.
महाराज सांगतात त्या सुद्धा संसार केला, पर संसार केला, अनुभव घेतला त्याचा, भयान दुःख आहे ह्या संसारात काही सत्य नाही. म्हणून महाराज सांगतात संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता पुण्य धर्म केला. म्या ह्या संसाराच्या नावा शून्य घातला कशामुळं? बासष्ट लाखाची जागिरी महाराजांनी पहिला साक्षात्कार भंडाऱ्या डोंगरावर झाला, त्यावेळेस महाराजांनी बासष्ट लाखाची जागिरी अशी तुम्हा आम्हाला वाटून टाकले आणि मग गळ्यात नाड केला. ही तुका म्हणे ते पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचे का म्हणून विठाला. ज्या वेळेस एकच दृष्टा सिद्धांत सांगतो तुकाराम चरित्रामध्ये, ज्यावेळेस तुकाराम महाराज जिजाबाईला म्हणू लागले, जिजाबाई अगे तू संसार संसार काय करते? म्हणली मग काय करू? अगं ही संसार सगळा खोटा आहे. महाराज सांगतात ते मग संसार खोटा आहे, मग हे सारं जग का माग पळत आहे? हीच मी तुम्हाला थोडं पुढे गेल्यावर सांगणार आहे. मग जिजाबाई म्हणते यावं माझी ही मुलं इथं, माझा हा लेकर आहे, ह्यांना दोन घास घालणे, माझा संसार एवढा मोठा आहे, तुम्ही म्हणता. अगं म्हणले जिजाबाई ही संसार खोटा असतो, तू हे एक काम कर, मी काय सांगतोय ते ऐक. त्यावेळेस तुकाराम महाराजांनी काय अभंगद्वारे त्या जिजाबाईच्या उपदेश केला आणि उपदेश केल्यानंतर त्या जिजाबाईच्या कानावर सहज बोलणे हित उपदेश करोने सायास. संत सहज बोलत असतात, पर एका एकाच्या हृदयामध्ये जाऊन भिडत असत. मग महाराज तुकाराम महाराज म्हणतात की त्या जिजाबाईला, जिजाबाई हा संसार आपल्याला नकोय. आता सांगायला त्याचा थोडं पुढे पती सांगायला भंडारा डोंगरावर साक्षात्कार झाला त्याला सांगा टाइम नाही आपल्याला. जे जिजाबाई म्हटले तुम्ही म्हणताय हा संसार वाटून टाका, पण जसं तुकाराम महाराज त्या जिजाबाईच्या कानावर अभंगद्वारे उपदेश केला त्यावेळेस त्या जिजाबाईला बोध झाला, तिला काहीच कळाना. ठीक आहे म्हणले, तुम्ही म्हणतात तर हा संसार वाटून टाकू. त्यावेळेस मग गावात ते एक पहिली दौंडी देत होती, ते दौंडी देणाऱ्या माणसाला बोलवलं की बाबा उद्या हा तुकाराम महाराजाचा संसार आहे, सगळा वाटून टाकायचा आहे, तरी तू ये आणि अशी दौंडी दे. तेव्हा आला गावात, म्हणले काय सांगा महाराज, म्हणले दौंडी अशी द्यायची की तुकाराम महाराज काय जे पैसा अडका गाडी धन दौलत आहे सगळे वाटून टाकणार आहेत, ज्याला लागत असन त्यांनी या.
आता अशी त्यांनी दौंडी दिल्यानंतर सारा अख्खं गाव तर उजडायलाच हजर. आता फुकाट भेटल्या महाराज लोकांनी चुलीतली राख सुद्धा ठेवली नाही. पैसा नाडकान धन बासष्ट लाखाची जागिरी महाराजांचे होते. ती भिकारी नव्हते तुमच्या आमच्या सारखे. त्या काळचे बासष्ट लाख आजचा हिशोब करा केलेस कोणी तज्ञ असन तर माझ्या तर बापाच्या येणार नाही. ठाला तुकाराम महाराजांनी उपदेश केला त्या जिजाबाईला आणि उपदेश केल्याबरोबर अख्खी ते इस्टेट वाटून टाकले. तुकाराम महाराजांची वाटून टाकली आणि सारे लोकांनी टोटल नेलं. जिजाबाईच्या अंगावर एक साडी राहिली होती आणि तुकाराम महाराजच्या अंगावर एक ड्रेस राहिला. बाकी लोकांनी सगळं टोटल धन दौलत काय असन सगळं घेऊन गेले. जिजाबाईला सज्जनाव पश्चाताप झाला, पश्चाताप झाला. आता काय करावं, हे आपल्याला ही अशी बुद्धी आली कशी? आपली ही मुलं, आपला ही संसार, ह्यांना मी उद्या ह्यांना काय घालू? आपण रा, रातना दिवस राबवतो त्यावेळेस दोन घास कुठंतरी सुखाचं खात असतो. आज ह्यांनी सगळंच वाटून टाकलं. माझ्या कशी बुद्धी मला सुचली? पांडुरंगा म्हणली हे कुणाचं काम नाही, ह्या विट्याचं काम आहे. ह्या काळ्या विट्याने माझ्या संसाराचं वजवाटोळ केलं, मला हे जगायचं नाही, ह्याचं पायच मोडून टाकते. विठाला विठाला विठाला. तुकाराम महाराजांनी त्या उपदेश केला, त्या जिजाबाईला पश्चाताप झाला. जिजाबाईंनी एक पाटा, पहिला आता मिक्सर आहे, पहिला मिक्सर नव्हता, ती पाटा होता वाटायचा. ती पाटा घेतला आणि पांडुरंगाच्या म्हणले आता ह्याच्या डोक्यातच घालते, ह्याला ठेवीतच नाही. म्हणले माझं राहिलंच काय, म्हणले जीवन जगायचंच नको मला, काहीच राहिलं नाही, मी जगू कशा करता. पण ह्याचं कारस्थान नवल केवडे केवडे नाकळे कानोबाची कोडे. ह्या भगवंताचं नवल एवढं, ह्याचं कोड का रती महारथी गेली, चार वेद अठरा पुरण ह्याला सुद्धा तपास लागलाय. तुम्ही आम्ही कोण झाड का पत्ता आहे?
जो ना कळे वेद शास्त्र गे माये, जो ना कळे शास्त्र गे माये, जो न कळे जो न कळे शास्त्र गे माये, तो गोकुळी लोणी चोरोनी खाये, तो गोकुळी लोणी चोरोनी खाये, जो न कळे शास्त्र गे माये, जो न कळे शास्त्र गे
ज्या वेळेस त्या जिजाबाईने ती पाटा उचलला आणि पांडुरंगाच्या पायावर घालणार, तेवढ्यात रुक्मिणी माताने धरलं. अगं मी म्हणली काय करते तू जिजाबाई, अरे पांडुरंगाचं पाय मोडते तू, तुझा पती असन म्हणले मी मला माझा कुणी लागत नाही, तो देव असन त्याच्या घरचा. का तर तिची तेवढी ताकद होती जिजाबाईची. ज्या पांडुरंग परमात्म्याने ते स्वतःच्या जिबीला हात लावायचा आणि त्या जिजाबाईच्या पायाला हात लावायचा आणि परत ती तोंडात माती समजा पांडुरंगाने ज्या जिजाबाईला काटा मोडला त्यावेळेस पांडुरंग सुद्धा असं तोंडातलंय.
देव इच्छी राज चरणीची माती, देव इच्छी राज चरणीची माती, देव इच्छी राज चरणीची माती, देव इच्छी राज चरणीची माती. धावत चाले मागे मागे, धावत चाले मागे मागे, देव इच्छी राज चरणीची माती, देव इच्छी राज चरणीची माती. मागे
जिजाबाईचा एवढा अधिकार होता, भगवंताला सुद्धा शरण जावं लागलं. त्यावेळेस जिजाबाईने तो पाटा उचलला, जिजा जिजाबाईने धरला, रुक्मिणी माताने ते पाटा धरला. अगं म्हणले जिजाबाई असं करू नको, ती देव आहे भगवंत आहे, आपल्याला निर्माण करणारा पांडुरंग परमात्मा आहे. युगी अठ्ठावीस युग झालं ह्या विटेवर उभा आहे आणि तू त्याच पाय मोडाय निघाले. म्हणले देव माई माई आई म्हणले माझं फार वाटोळं केलंय तुमच्या ह्या विटेने, मला जगायसारखं राहिलं नाही, माझ्या संसाराचे राखरांगोळी झाली. त्यावेळेस मग ते रुक्मिणी म्हणले जिजाबाई तो ह्या संसार वाटून टाकलेला असेल तरी बी पण काळजी करू नको, मी आहे ना. घालून या भार राहिलो निचिंदे निरभिरे संदे टोबासी. भगवंत आपण भार घालीत नाहीत, देवा आपला विश्वास नाही, त्याच्यामुळे आपल्याला दुःख भोगायचे कारण येत आहे. आपण तुकाराम महाराज का अभंगात सांगतात, देह जाओ अथवा राहो पांडुरंगे दोड भाऊ चरण ना सोडी सर्वता आन तुझी पंढरीनाथा. अरे हा देह गेला तरी चालेल,
देह जाओ अथवा देह जाओ अथवा राहो,
देह जावो
अथवा राहो, देह जावो अथवा राहो. पांडुरंगी माझ भाव, पांडुरंगी दृढ भाव, देह जावो सर्वता चरण सोड.
देह जावा अथवा राव पांडुरंगे दृढ भाव चरणना सोडी सर्वतान तुझी पंढरीनाथाय. तुकाराम महाराज सांगतात, अरे माझा देह गेला तरी चालन पांडुरंगा, पर मला आता देह जावा अथवा राहू पांडुरंग दृढ भाव तुझं चरण मी सोडवणार नाही.